भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, हाथी घोड़ा पाल की, हाथी घोड़ा पाल की. या ठिकाणी संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून पूर्वेश सरनाईक यांनी आयोजित केलेल्या अतिशय मोठ्या दहीहंडीमध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी राज्याचे मंत्री प्रताप सरनाईकजी, प्रवीण दरेकरजी, त्याचप्रमाणे निरंजन डावखरेजी, संदीप लेलेजी, मंचावर उपस्थित ज्यांचं स्वागत आपण आत्ताच केलं ते रमेश सिप्पीजी, ज्यांच्या शोलेचे डायलॉग आजही आम्हाला आठवतात आणि आम्ही आजही विचारतो, कितने आदमी थे?
तेरा क्या होगा कालिया?
सरदार, मैंने आपका नमक खाया है. आणि विशेषतः या ठिकाणी मार्कस the salt स्पेनमधनं आलेलं आमचं पथक, मार्कस the salt, congratulation, very well done. Pav, captain is Pav and famous vada pav. आणि उपस्थित माझ्या सर्व गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, पहिल्यांदा मी कोकणचा राजा, बरोबर ना, कोकण नगरचा राजा या गोविंदा पथकाचं मनापासनं अभिनंदन करतो की त्यांनी नऊ थराचा रेकॉर्ड तोडून आज दहा थराचा नवीन विश्व रेकॉर्ड याच ठिकाणी तयार केलेला आहे. त्यांचं मनापासनं अभिनंदन. त्यासोबत चार गोविंदा पथकांनी नऊ थराचा रेकॉर्ड पुन्हा केलेला आहे, त्यांचंही अभिनंदन. आणि आमच्या लाडक्या बहिणींनी सात थरांचा रेकॉर्ड इथेच केलेला आहे, त्यांचंही मनापासून अभिनंदन. एकदा आमच्या बहिणींकरता टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा.
पार्ले स्पोर्ट्स क्लबच्या आमच्या भगिनींचं या ठिकाणी अभिनंदन. आणि मार्कस दी सॉल्ट यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारची टेक्निक आपल्याला दाखवलेली आहे. फ्लॉलेसली वर जायचं आणि घसरत घसरत खाली यायचं, ही जी टेक्निक त्यांची आहे, त्यांच्या टेक्निक करता देखील आपण त्यांचं मनापासून अभिनंदन करू. खरं म्हणजे संस्कृती युवा प्रतिष्ठानने प्रो गोविंदा असेल किंवा संस्कृतीची दहीहंडी असेल, प्रत्येक कार्यक्रमातनं एक नवीन अशा प्रकारची भेट आपल्या ठाणेकरांना, मुंबईकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेली आहे. आणि म्हणून मी खऱ्या अर्थानं या संस्कृती युवा प्रतिष्ठानचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांना आठवण करून देतो की आपल्या सैन्याने यावेळी पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानच्या पापाची हंडी फोडलेली आहे आणि आता आपल्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये एक स्वाभिमानी भारत, एक आत्मनिर्भर भारत आपल्याला तयार करायचा आहे आणि त्या आत्मनिर्भर भारताचे मनोरे हे तुम्हाला आणि आम्हाला मिळून रचायचे आहेत. त्याकरता तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देत आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.